नक्कीच आम्ही उलवा नोड कसं विकसित होईल, आजचा उलवे आणि उद्याचा उलवे हा कसा असणार आहे हे विजन घेऊन चाललो आहेत. आमच्यासोबत आमचे दमदार आमदार महेश बालदी साहेब, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, तसेच जयम म्हात्रे साहेब, प्रीतमदादा आणि सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही ही सर्व कामं करणार आहोत. उलवा नोडमध्ये आज पेट्रोल पंपाची खूप मोठी समस्या आहे. आज अर्धा लिटर संपवून पेट्रोल भरायला जावं लागतं आहे जासई आणि बेलापूर येथे. तीच कमतरता आम्ही येत्या 6 महिन्याच्या आत आम्ही करणार आहोत. आम्ही नेक्स्ट वीकमध्येच भूमिपूजन, पेट्रोल BPCL कंपनीचं भूमिपूजन करणार आहोत. आचारसंहिता असल्यामुळं आम्ही हे आत्ता करू शकलो नाही, पण आम्ही हे नेक्स्ट वीकमध्ये आम्ही भूमिपूजन करणार आहोत. म्हणजे ही सुरुवात आहे आमची. विकास कामं ही थांबणार नाहीत. अगोदरही मी जे सेक्टर 2मध्ये CNG pump आहे ते सुद्धा आपणच करून घेतलेलं आहे. तर ही कामं, विकास कामं जी आहेत, जी पदरी पडतील आमच्या, ती सर्व लोकांपर्यंत देणार आहोत. कसा आपल्या शहराचा विकास होईल ह्या बाबतीनंच आम्ही विकासाचे विजन घेऊन उतरलेलो आहोत. आमचे जर बघायला गेलं तर उलवा नोडमध्ये लोकांना मोकळा श्वास घेण्यासाठी जागा नाही आहे. समुद्र मिळालेला आहे, त्या ठिकाणी एक जॉगिंग ट्रॅक उभारणं हे आमचं पहिलं मुख्य महत्त्वाचं काम असणार आहे. तसंच इथे बहुतांश मच्छीमार बांधव राहतोय, तर मच्छीमार बांधवांसाठी सुसज्ज अशा जेट्या, जिथं आता 17 कोटीची जेटी हे आमच्या मोरावे गावासाठी, मोरावे गावातल्या मच्छीमार बांधवांसाठी बनवलेली आहे. तिचं निधी अभावी तो काम सध्या पेंडिंग आहे, पण लवकरच निधी जशी उपलब्ध होईल तशी ती जेटी आम्ही लोकांमध्ये देणार आहोत. आणि मोहा गावासाठी एक 13 कोटीची साधारणतः जेटी आम्ही मंजूर केलेली आहे. हे सर्व कामं विकासाची कामं आहेत. आजपर्यंत उलवा नोडमध्ये एकही वीट कोणी रचलेलं नाही. ही कामं आम्ही करत आहोत आणि याच्या पुढेही अशीच करत राहणार आहोत. मतदारांना एवढंच सांगेन, विजनरी लोकांना साथ द्या, जे नक्कीच विजन घेऊन चालतायत, ज्यांच्याकडे काहीतरी विजन्स आहेत त्यांना साथ द्या आणि विकासाच्या मुद्द्यावर बोला. टीका टिप्पणी करणाऱ्यांना तुम्ही साथ देऊ नका, त्यांच्या भूलतापांना बली पडू नका, कारण की इथे विजन्स खूप चालणार आहेत. कारण की आता हे शहर नवीन बसतंय आणि या शहराला खरी गरज काय, आपल्या शहरात काय सुविधा झाल्या पाहिजे, या सुविधांचा विचार करून आम्हा सर्वांना कमल या निशाणीवर आपण सर्वांनी मतदान करून आम्हाला निवडून द्याल आणि हीच अपेक्षा ठेवतो आणि तुम्ही आमच्यावर मतरूपी आशीर्वाद द्याल, मी जनतेला एवढाच आव्हान करेन.